दीर्घकाळ ज्यांनी आष्टी पाटोदा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं ते आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब. खरं म्हणजे एक पाच सहा दिवसापूर्वी आष्टी तालुक्यामध्ये पिंपळा या गावात पवार नावाच्या एका कार्यकारी संचालकाच्या निवृत्तीचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये साखर कारखान्याच्या संदर्भातली एक मोठी चर्चा आम्ही सर्वांनी ऐकली आणि त्या कार्यक्रमामध्ये आष्टी भागातल्या एका साखर कारखान्याची का गरज आहे या संदर्भातली चर्चा झाली. मला वाटतं की कडा सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भामधल्या काही गोष्टी आपण तांत्रिकदृष्ट्या समजून घेतल्या पाहिजेत. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारीला आणि विशेषतः सहकाराच्या क्षेत्रातल्या कारखान्यांना महाराष्ट्र सरकारने जो सहकार्य करताना दुजाभाव दाखवला त्याचा परिणाम म्हणून कडा सहकारी साखर कारखाना गेली अनेक वर्ष बंद स्थितीमध्ये होता. वेगवेगळ्या बँकांच्या कर्जांचा डोंगर असताना हा कारखाना कुणीतरी पुढे येऊन चालवायला घेतला पाहिजे या भूमिकेतून भीमरावजी धोंडे यांनी या कारखान्याच्या संदर्भातली कार्यवाही पूर्ण केली आणि त्यांनी बँकेला तब्बल तीस कोटी रुपये या कारखान्याच्या बदल्यात भरले होते. जेव्हा कारखान्याची प्रोसेस पूर्ण करण्याची वेळ आली तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं की या कारखान्याचं लायसन रद्द करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे दोन्ही सरकार धोंडे साहेब तुमचे आहेत, तुम्ही त्या सरकारशी संबंधित आहात, पण शेतकऱ्यांच्या संदर्भाने हा महत्वाचा विषय आहे. पक्ष कोणताही असेल, राज्यात सत्ता कुणाची असेल, पण सर्वसामान्य शेतकरी वाचला पाहिजे, त्याचं नगदी पीक वाचलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या उसाला योग्य भाव भेटला पाहिजे. त्याच्यासाठी त्या भागातला हा काळा कडा कारखाना किंवा महेश साखर कारखाना पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे, डौलाने उभा राहिला पाहिजे आणि त्या भागातल्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी मदत झाली पाहिजे. याच्यासाठी तुम्ही जो पुढाकार घेताय त्या पुढाकाराबद्दल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं आम्ही तुमचं स्वागत करतो. पक्षाच्या पलीकडे जाऊन आम्ही तुम्हाला या निर्णयाला पाठिंबा देतो आणि या कारखान्यासाठी एवढंच सांगतो की असं म्हणतात सगळ्या भाषणांचा जो रोष आहे तुमचा, त्या रोष बद्दल फक्त एक वाक्य सांगतो, कदम कदम पे खतरे है, कदम कदम पे गुंडे है, कदम कदम पे खतरे है, कदम कदम पे गुंडे है, तुम्हारे साथ धोंडे तो धोंडे के साथ भी मुंडे है. एवढं लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.